तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. जसं तुम्ही बघू शकता, आज आपण आलोय घोडेगाव मार्केटमध्ये. आता हे shelyancha bazar आहे. त्यानंतर आपण गाईचा वगैरे सगळे व्हिडिओ घेणारच आहे, पण एकदा तुम्हाला शेळ्याचे रेट दाखवून देतो.
तुम्ही का बस आता आता तुम्ही काहीच बोलायचं नाही.
तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो, बघू शकता पूर्ण शेळ्या आलेल्या आहे, पिल्ल वगैरे. चला आता आपण रेट पण विचारू. कशी रेट आहे दादा यांची?
किती घ्यायचे भाऊ?
व्हिडिओ चालू आहे, सांगा.
व्हिडिओ चालू आहे का?
हा,
हे साडेतीन हजार रुपये देऊन टाकायचे.
एक एक का?
हा, हे तीन महिन्याचे.
आणि किती महिन्याचे? तीन महिन्याचे. बोकडे का सगळे पूर्ण?
हा, बोकडीचे. हा,
आणि हे
आणि हे यांचे काय, यांच्यावर एक एक फ्री देणार आहे ते.
म्हणजे किती घेतल्यावर
देणार आहे. किती घातल्यावर देणार आहे? तर बस ती दोन का? ती दोन, ती दोन आहे.
किती घेतल्यावर फ्री आहे
काय मास्टर, काय धिंगा नाही हो.
का हो? किती घेतल्यावर आहे फ्री?
दहा घेतले, दोन फ्री देऊ.
दोन फ्री. मित्रांनो बघू शकता तुम्ही, दहा घेतल्यानंतर दोन फ्री देणार ती. आणि रेट कसे चालले होते यांचे? का हो दादा, रेट कसे यांचे?
रेट चार हजारांनी.
चार हजारानं. मित्रांनो बघू शकतो मी, तीन तीन महिन्याचे आहे ना?
नाही नाही, हे दीड महिन्याचे.
हे दीड महिन्याचे. यांचे काय रेट?
हे यांचे चार नाही सांगितले, त्यांचे पाच हजार.
आणि हे पाच हजार. हे किती महिन्याचे?
हे अडीच तीन महिने झाले.
हे अडीच तीन महिन्याचे. मित्रांनो असे रेट चालू आहे बोकडास, तुम्ही बघू शकता. आता आपण शेळ्याचे पण रेट बघूया. काय रेट आहे दादा यांचे?
यांचे नऊ नऊ हजार.
नऊ नऊ हजार रुपये का?
हम्म.
यांची माहिती द्या ना थोडक्यात, कसं आहे काय?
हे गावरान मधले ते सगळे.
गावरानमधले का?
हम्म.
कितव्यांदा आहे काय वेत वगैरे?
आता मग वेगळे वेगळे आहे ना.
वेगवेगळे आहे का?
हा.
साधारण नऊ हजार रुपये समजा.
हा.
आज सध्या काच चालू आहे बाजार शेळ्यांचा? बरा आहे का भाव वगैरे?
हा, बरं आहे, बरं आहे, चांगलं आहे.
बरं आहे का? मित्रांनो तुम्ही बघू शकताय, नऊ हजार रुपये सांगताय शेळ्याचे, गावरान शेळ्या. चला अजून पुढं बघूया आपण. अजून तर गाड्या येत आहे मित्रांनो, कारण आपण सकाळी लवकर आलो होतो. अजून भरपूर शेळ्या उतरणार आहे. तिकडे बघू शकता तुम्ही, तर शेळ्या उतरणं चालू आहे गाड्यामधून.
इकडं मेंढ्या पण आहे, तुम्ही बघू शकता. आता सकाळचे जवळपास सहा साडेसहा वाजलेले आहे. थंडी पण भरपूर आहे, बघू शकता तुम्ही, लोक शेकतात आज. चला तुम्हाला रेट वगैरे दाखवतो मी अजून शेळ्यांचे वगैरे कसे काय, बघू शकता तुम्ही. काय रेट आहे दादा? किंमत किती आहे?
मी म्हणतो तर चौदा हजार रुपये दिले.
चौदा हजार.
हा.
आता रेट वगैरे कसं चालू आहे समजा?
हा, बरे बरे बरे.
बरे चालू आहे का बोकड्याचे रेट? बरे आहे का? चौदा हजार रुपये. आणि फायनल किती होईल?
हा, फायनल होय साडेबारा पर्यंत.
फायनल द्यायचे? हा, साडेबारा. मित्रांनो बघू शकतो मी, पाच सहा महिन्याचा आहे का? सहा महिन्याचा बोकड आहे. याची जात वगैरे सांगता येईल का काही?
हा,
जात वगैरेची
जाती जाता
नाही का? गावरानच समजा. मित्रांनो बघू शकता तुम्ही, बारा हजार पर्यंत म्हणता येते. असे रेट चालू आहे सध्या घोडेगाव मार्केटमध्ये. सौदा चालू आहे, तुम्ही बघू शकता.
इकडे राहू सोळाला जा.
आता
लावताना कुठे काय बोलू तू? चुकू नको तू.
असं तुम्ही बकरा मीठ
सोळाचा राहू देऊ का? सोळाचा राहू दे ओपन करून का? तर हे जे का ह्याला काय नाही, ह्याला काय नाही, ही पट्टी आपल्याला चालते कशी बी.
वर काही
नाही नाही, काय नको बोलू जा. जा.
आली का गाडी?
गाडी आली तर नको आता आता ते मुतायला हागायला गेलेलं असं पोरं बाजू ठेव.
दिले का? किती मध्ये? किती?
हे चालेल.
पंधरा हजारात जोडी का? मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे पंधरा हजार दिले दोन. हे बघू शकता तुम्ही आता, हे मेंढ आहे, कोकर. तुमच्या आहे का दादा? तुमच्या आहे? तुमच्या आहे का म्हटलं?
हा,
काय रेट यांचे?
त्यांचे जा- सांगितले आठ नऊ.
आठ हजार का? आणि फायनल?
फायनल काय तर सात पर्यंत गेले की देऊन टाकायचे.
आणि किती किती महिन्याचे आहे?
ते दोन सव्वा दोन सव्वा दोन.
दोन सव्वा दोन महिन्याचे आहे का? मित्रांनो बघू शकता तुम्ही, असे सध्या रेट चालू आहे इकडं कोकराचे. किती म्हणले तुम्ही फायनल?
सात पर्यंत.
सात हजार पर्यंत. त्यानंतर हा लॉट बी बघू शकता तुम्ही. तुमचे एक दादा काय रेट सांगितलं यांचे? सव्वा आठ हजार. किती महिन्याचे? दोन अडीच महिन्याचे. आणि फायनल द्यायचे राहिले तर फायनल रेट काय होईल द्यायला? आठ हजार रुपये. तर सध्या कच चालू आहे बाजार वगैरे? बरं आहे का बाजार? मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे रेट आहे.
ते शेळ्या बघू शकतो तुम्ही. काय रेट आहे दादा यांची?
कोणते?
सगळे?
तीन आहेत ते.
हा ना. किम एक बकरी का?
नऊ हजार.
मित्रांनो, एक शेळी नऊ हजार रुपये म्हणताय ते, बघू शकता. आणि कोणत्या जातीचे आहे? गावरानच आहे का?
ही काठोडी, ही तोतापुरी, ही गावरानी, ही तोतापुरी.
ही काठवडी. ही कोणती आहे? तोतापुरी आणि काठवडी. मित्रांनो, सध्या कस चालू आहे मार्केट आता शेळ्यांचं मार्केट?
मार्केट बरं आहे, मार्केट चांगलं आहे ना, चांगलं मार्केट आहे.
बरं आहे का रेट वगैरे? तर मित्रांनो, जसं तुम्ही बघू शकता, नऊ हजार रुपये सांगते आणि फायनल किती होईल?
साडेआठ हजारांनी देऊन टाकू.
साडेआठ हजार.
हा,
आणि वेत वगैरे कसं आहे काय कोणत्या वर्षाला दोन दोन.
येतात वर्षाला दोन झोपे.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, सध्या असे रेट चालू आहे शेळ्यांचे. दादा, काय रेट सांगितलं यांचे? काय रेट सांगितले?
सात हजार.
सात हजार रुपये. कोणकोणत्या जातीचे आहे?
गावरानी.
सगळ्या गावरान आहे का? मित्रांनो, बघू शकता तुम्ही, सात हजार रुपये सांगतायत. अशा शेळ्या आहे.
तेवढं किती निघ भाई?
काय रेट सांगितलं दादा? काय रेट आहे? कोणाचं आहे? तुमच्याच आहे का? किंमत सांगा ना.
साडेआठ हजार.
साडेआठ हजार. कोणती पण बकरी का? आणि गावरानच आहे का सगळे? मित्रांनो, तुम्ही बघू शकता, साडेआठ हजार सांगताय ते. तुम्हाला एकदा दाखवून द्या तुम्ही बघ. चला, पुढं बघूया आपण.